ओम नमः शिवाय. नमस्कार, मी खुशाल ज्योतिष आणि वास्तुअभ्यासक माझ्या Nav Drishti Jyotish Vidya यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे. आषाढ शुक्ल एकादशीपासून झोपलेले देवता नोव्हेंबरमध्ये कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला जागृत होतात. त्यामुळे लग्नासह सर्व शुभ कार्य या दिवशी सुरू होतात. तुळशी विवाहाची सुरुवात कार्तिक स्नानाने होते. तुळशी विवाह त्रिपुरी पौर्णिमेला कार्तिक स्नानाच्या समाप्तीने होतो. या काळात सोयीनुसार केव्हाही तुळशी विवाह करता येतो. तथापि कार्तिक एकादशीला तुळशी विवाह साजरा करणे अधिक फायदेशीर आहे. तुळशी विवाह सर्वत्र केला जातो, पण जर शास्त्रानुसार केले तर ते अधिक फलदायी ठरते. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षाच्या एकादशीला सकाळी स्नान केल्यानंतर तुळशीच्या कुंडीला सोना आणि लाल गेरूने सजवा. साडीने लग्नाचा मंडप तयार करा. तुळशीला साडी आणि ब्लाऊज घाला, त्यावर नथ घाला, सिंदूर, मेहंदी लावा, तुळशीला बांगड्या घाला आणि ब्राह्मणांकडून होम पूजा करून प्रदक्षिणा मारून लग्नाची गाणी गाऊन तुळशी शालिग्राम विवाह सोहळा इतर कोणत्याही लग्नाप्रमाणेच थाटामाटात साजरा करावा. शास्त्रांमध्ये असे मानले जाते की ज्या जोडप्यांना मुली नाहीत ते तुळशी विवाह सोहळा करून कन्यादानाचे पुण्य मिळवू शकतात. धर्म, अर्थ, काम आणि मोक्षप्राप्तीसाठी भीष्म पंचक व्रत पाळले जाते. हे व्रत कार्तिक शुक्ल एकादशीपासून सुरू होते आणि त्रिपुरी पौर्णिमेला समाप्त होते. काही ठिकाणी याला पंचभिका असेही म्हणतात. कार्तिक स्नान करणारे पुरुष आणि स्त्रिया पाच दिवस उपवास करतात. चातुर्मासात केलेले उपवास द्वादशीला संपवावेत. Vaikuntha Chaturdashi ला संपूर्ण दिवस उपवास करावा आणि मध्यरात्री भगवान विष्णूची एक हजार तुळशीची पाने, फुले, दिवे, चंदन इत्यादींनी पूजा आणि आरती करावी. अरुणोदयकाली एक हजार बेलाच्या पानांनी भगवान शिवची पूजा करावी आणि बालभोग अर्पण करावा. त्यानंतर उपवास सोडवावा. एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणत्याही धर्माची संस्कृती, चालीरीती योगायोगाने निर्माण होत नाही. इतिहासातील शुभ आणि अशुभ घटनांमधून खऱ्या कथा निर्माण होतात. अशीच एक प्राचीन कथा आहे जी जर पूर्ण लक्षपूर्वक ऐकली तर तुम्हाला भीष्म पंचक व्रत आणि तुळशी विवाहाचे महत्त्व समजण्यात मदत होईल.
एकदा नारद भगवान विष्णूंना भेटण्यासाठी वैकुंठला गेले. भगवान विष्णूने नारदाला त्यांच्या भेटीचे कारण विचारले. नारद म्हणाले, प्रभू, पृथ्वीवरील लोक तुम्हाला दयेचे भांडार म्हणतात, परंतु ही कृपा फक्त तुमच्या प्रिय भक्तांवरच होते, सामान्य पुरुष आणि स्त्रियांवर नाही. म्हणून हे प्रभू, कृपया मला असा मार्ग सांगा ज्याद्वारे सामान्य पुरुष आणि स्त्रिया देखील तुमच्या कृपेचे पात्र बनू शकतील. मी तुम्हाला विनंती करतो की कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लाईक व सबस्क्राईब करा. यावर भगवान विष्णू म्हणाले, नारद, जो कोणी पुरुष किंवा स्त्री कार्तिक शुक्ल चतुर्दशीला उपवास करेल आणि भक्तिभावाने माझी पूजा करेल त्याला स्वर्ग मिळेल. त्यानंतर भगवान विष्णूने जय विजय हाक मारली आणि आज्ञा केली की कार्तिक शुक्ल चतुर्दशीला स्वर्गाचे दरवाजे उघडे ठेवावेत. नंतर भगवान विष्णूने असेही सांगितले की जो कोणी पुरुष किंवा स्त्री कार्तिक शुक्ल चतुर्दशीला माझ्या नावाने फक्त पूजा करेल त्याला देखील वैकुंठधाम मिळेल. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान शिव यांनी त्रिपुरासूर राक्षसाचा वध केला. याच दिवशी भगवान विष्णूने मत्स्य अवतार घेतला होता. याच दिवशी जर कृतिका नक्षत्र असेल तर हे महाकार्तिक मानले जाते आणि भरणी नक्षत्र असेल तर ते विशेष शुभ फळे आणतात. म्हणूनच या पौर्णिमेला त्रिपुरी पौर्णिमा म्हणतात. या पौर्णिमेच्या दिवशी साडेसातशे दिवे लावून दीपोत्सव साजरा केला जातो. कृपया व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा.